जय हिंद भावी पोलीस विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, S R P F बलगट क्रमांक आठ गोरेगाव मुंबईसाठी आपण अंदाजित कट ऑफ घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांची डिमांड होती की यावर कट ऑफ सांगा अंदाजित म्हणून, तर आपण अंदाजित कट ऑफ आणलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, या घटकामध्ये, या गटामध्ये विद्यार्थ्यांनी खूप जास्त प्रमाणामध्ये हजेरी लावलेली आहे मैदानी चाचणीसाठी. जवळपास अठरा हजाराच्या जवळपास विद्यार्थ्यांनी इथे मैदानी चाचणी दिलेली आहे आणि यामध्ये शंभरपैकी शंभर मार्क घेणारे विद्यार्थीसुद्धा भरपूर आहे, सत्त्याण्णव मार्क घेणारे सुद्धा भरपूर विद्यार्थी आहे आणि पंच्याण्णव मार्क घेणारे सुद्धा विद्यार्थी भरपूर आहे. त्यानंतर इथे अंदाजित कट ऑफ बघण्याआधी आपण इथे एकूण जागा किती आहे ते बघूया. तर बघा, इथे एकूण पंच्याहत्तर जागेसाठी भरती होत आहे. त्यानंतर सर्वसाधारण बघायला गेलो टोटल तर एकोणपन्नास जागा आहे, म्हणजे चारशे नव्वद विद्यार्थी आपल्याला लेखीसाठी पात्र पाहिजे आहे सर्वसाधारणमध्ये आणि अठरा हजारच्या जवळपास विद्यार्थ्यांनी इथे मैदानी चाचणी दिलेली आहे. तर यामधून अठरा हजारमधून चारशे नव्वद विद्यार्थी काढायचं म्हणजे ॲटोमॅटिक तुमचा कट ऑफ हा जास्त जाणार आहे, हाय जाणार आहे. तर बघा, यामध्ये एकूण खुलासाठी सदोतीस जागेसाठी भरती होत आहे. ई डब्ल्यू एसमध्ये चार जागेसाठी, ओ बी सीसाठी चौदा, एस बी सीसाठी चार, त्यानंतर एन टी बीसाठी एक जागा आहे, व्ही जे एसाठी चार जागा आहे, त्यानंतर अजसाठी आठ आणि अजासाठी तीन जागा आहे. म्हणजेच इथे सर्वात जास्त जागा आपल्याला पाहायला मिळत आहे. खुल्यासाठी जवळपास चौ सदोतीस जागा आहे. त्यानंतरचा जो क्रम लागतो तो लागतो ओ बी सीचा, पण इथे विजाच्या सुद्धा चांगल्या जागा आहेत आणि विमाप्रच्या सुद्धा ब चांगल्या जागा आहे. बाकी गटामध्ये दोन दोन एक एक अशा जागा ठेवण्यात आलेल्या आहे. तर इथे विमाप्रचं सुद्धा प्रमाण जास्त असेल विद्यार्थ्यांचं फॉर्म भरण्याचं आणि विजाचं सुद्धा फॉर्म भरण्याचं प्रमाण जास्त असेल. ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांचं थोडं कमी असेल, कारण की फक्त चारच जागा ठेवण्यात आलेल्या आहे. त्यानंतर माजी सैनिक बघायला गेलं तर एकूण बारा जागा आहे. संपूर्ण बारा गुणिले दहा जर केला आपण तर एकशे वीस विद्यार्थी यांना माजी सैनिकवाले पाहिजे. आणि आपण शेवटी शेवटी जर यादीमध्ये बघितलं तर शंभरपैकी शंभर मार्क घेणारे, सत्त्याण्णव मार्क घेणारे विद्यार्थी यामधीलच राहतात माजी सैनिकमधील, आणि जनरल विद्यार्थी हे कमी असतात, सर्वसाधारण विद्यार्थी हे थोडे कमी असतात आउट ऑफ मार्क घेणारे, त्यामध्ये पण सुद्धा असतात एक दोन. तर बघा, याचा जो कट ऑफ जाऊ शकतो ओपनचा, खुल्यासाठी दोनशे दहा विद्यार्थी पाहिजे आहे यांना, तर याचा जो अंदाजित कट ऑफ जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो हा पंच्याण्णव जाऊ शकतो. याची पुनरावृत्ती होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. सर्वच गटामध्ये जो ओपनचा कटन कट ऑफ गेलेला आहे इथे सुद्धा तेवढाच जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, विमाप्र कुठे कुठे एक्क्याण्णव गेलेला आहे, कुठे कुठे त्र्याण्णव गेलेला आहे. तर बघा, या दोघांच्याच मध्ये विमाप्र आणि विजे या दोघांच्याच मध्ये कट ऑफ राहू शकतो. एकतर एक्क्याण्णव लागेल किंवा त्र्याण्णव लागू शकतो. अंदाजित या दोनच्या दरम्यान हा कट ऑफ राहणार आहे. त्यानंतर एक्क्याण्णव ते त्र्याण्णवच्या दरम्यान कट ऑफ जाऊ शकतो या दोन कास्टचा. त्यानंतर ओ बी सीचा जो कट ऑफ जाईल तो विद्यार्थी मित्रांनो त्र्याण्णव जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपल्याला माहिती आहे की एस आर पी एफमध्ये मार्क घेणे हे खूप सोपे आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे आणि जागेची संख्या ही कमी असल्यामुळे कट ऑफ हा प्रत्येकच गटामध्ये हा जास्त जातो आहे. त्यानंतर अजासाठी जवळपास हा नव्वद कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर अजसाठी सुद्धा नव्वद किंवा एक्क्याण्णवच्या दरम्यान तुमचा अंदाजित कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर भजपसाठी नव्वद कट ऑफ राहू शकतो विद्यार्थी मित्रांनो सर्वसाधारण. त्यानंतर ई डब्ल्यू एससुद्धा तुमचा एक्क्याण्णव ते त्र्याण्णवच्या दरम्यान पाहायला मिळू शकतो कट ऑफ ई डब्ल्यू एसचा. आणि आपण खुल्याचा जो सांगितलेला आहे तो अंदाजित कट ऑफ हा पंच्याण्णव राहू शकतो. तर यामध्ये ऑफिशियल कट ऑफ आल्यावर मागे पुढे होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो, कारण की एक्झॅक्ट कट ऑफ काढणे हे शक्य नाही आहे. आपण जेवढं ॲनालिसिस केलं आहे, जेवढे विद्यार्थ्यांनी इथे हजेरी लावलेली आहे मैदानी चाचणीसाठी, त्यावरून तुमच्या डिमांडवर तुमच्या माहितीसाठी आपण हा अंदाजित कट ऑफ बनवलेला आहे. यामध्ये तुम्हाला जर दोन ते तीन मार्क कमीसुद्धा असतील तरी तुम्ही लेखीची तयारी असू द्या, पाच मार्क कमी असतील तरीसुद्धा तुम्ही त लेखीची तयारी असू द्या, कारण की अजा आणि अजची कट ऑफ हा अजून खाली येऊ शकतो, ई डब्ल्यू एसचा सुद्धा अजून खाली येऊ शकतो आपण सांगितल्याप्रमाणे. तर तुम्ही हा कट ऑफला पाच मार्क कमी धरून लेखीची तयारी सुरू ठेवा विद्यार्थी मित्रांनो. हा एक अंदाज आहे, आपण अंदाजित कट ऑफ सांगितलेला आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.